हिवाळा आला की शरीराला ऊर्जा देणारे, शरीराची उष्णता टिकवून ठेवणारे पदार्थ खाण्याची इच्छा आपसुकच होते. तर याच पदार्थांपैकी एक पदार्थ म्हणजे गाजराचा हलवा. चला तर मग आज आपण छान लुसलुशीत, मौसूद, दाणेदार आणि अतिशय चविष्ट असा गाजराचा हलवा कसा बनवायचा ते बघूया. तर त्यासाठी मी इथे अर्धा किलो गाजर घेतलेले आहेत. हे गाजर मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि या गाजरांची साल काढून घेतलेली आहे.
तर गाजराचा हलवा बनवण्यासाठी मी इथे गाजराचे काप करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही किसूनही घेऊ शकता, पण झटपट गाजराचा हलवा बनवतोय त्यामुळे मी अशा पद्धतीने काप करून घेतलेले आहेत.
आणि आज आपण
तर मी इथे जवळपास अर्धा किलो गाजर कापून घेतलेले आहेत. आपण हा गाजराचा हलवा अर्धा किलोच्या प्रमाणात बनवत आहोत. तर तुम्हाला हलवा 1 किलोचा बनवायचा असेल तर प्रमाण दुप्पट करा आणि जर पाव किलोचा बनवायचा असेल तर प्रमाण निमपट करा, म्हणजे तुमचा हलवा अतिशय परफेक्ट तयार होईल. तर मी इथे जवळपास 125 ग्रॅम दूध घेतलेलं आहे, 25 ग्रॅम तूप घेतलेलं आहे, 200 ग्रॅम साखर घेतलेली आहे. आणि जास्त गोडाचं खात असतील तर तुम्ही पावशेर साखर घेतली तरीसुद्धा चालेल. आणि इथे मी 125 ग्रॅम खवा घेतलेला आहे. तुम्ही खव्याचं प्रमाण वाढवू सुद्धा शकतात. हा खवा बिना साखरेचा आहे. आणि सोबतच काजू, बदाम, वेलची, पिस्ते हे सुद्धा घेतलेले आहेत. याचे तुम्ही काप करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण हे सर्व साहित्य काढून घेतलेले आहे. तर आपण इथे एक स्टीलचा कुकर घेतलेला आहे. त्यात आपण जे तूप घेतलं आहे त्यापैकी अर्ध तूप इथे घालून घेऊया. तूप तापत आलं की त्यात आपण हे गाजराचे काप घालून घेऊया. हे गाजराचे काप तुपावर चांगले परतवून घ्यायचे आहेत. आपण गाजरांसोबतच ही वेलची सुद्धा इथे घालून घेणार आहोत. तर या वेलचीला अशा पद्धतीने मोकळं करून घ्यायचं आहे आणि ती घालून घ्यायची आहे. तुम्हाला जर अशी वेलची आवडत नसेल तर तुम्ही वेलचीची पूड केली तरी सुद्धा चालेल आणि ती घातली तरी चालेल. तर आपण यांना व्यवस्थित परतवून घेऊया. गाजर तुपात छान परतवून झालेले आहेत. आता आपण यामध्ये दूध घालून घेऊया. दूध घातल्यानंतर दुधाला थोडी उकळी आली की आपण कुकर बंद करून घेऊया आणि 5-7 मिनिटे हे गाजराचे काप व्यवस्थित शिजवून घेऊया. जोपर्यंत गाजर शिजून अतिशय सॉफ्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे शिजवायचे आहे. कुकरची वाफ निघालेली आहे. गाजर शिजलेत की नाही आपण हे पाहून घेऊया. तर तुम्ही बघू शकता गाजर शिजलेला आहे आणि दूध सुद्धा आटलेलं आहे. आता आपण यांना अशा पद्धतीने घोटून घेऊया. या ठिकाणी तुम्ही मॅशरचा वापर करू शकता. मॅशरने यांना छान मॅश करून घ्यायचं आहे. तर गाजर व्यवस्थित शिजल्यामुळे त्यांचा चोथा सुद्धा पटकन तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण यामध्ये खवा घालून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
हलव्यात जे पाणी दिसतंय ते आटेपर्यंत आपण याला हलवत राहूया. यातलं पाणी आटत आलेलं आहे. आता आपण यात साखर घालून घेऊया. साखर घातल्यानंतर सुद्धा याला थोडं पाणी सुटतं, आपण ते सुद्धा व्यवस्थित आटेपर्यंत याला ढवळत राहूया. या स्टेजला आपण काजू बदामाचे काप सुद्धा घालून घेऊया, म्हणजे ते सुद्धा हलव्याबरोबर व्यवस्थित शिजतील. आता हा हलवा छान कोरडा होईपर्यंत याला शिजवून घ्यायचा आहे. अधनमधनं याला अशा पद्धतीने ढवळत राहायचं आहे, नाहीतर हलवा खाली चिकटण्याची भीती असते, त्यामुळे करपट चव आपल्या हलव्याला येऊ शकते, त्यामुळे त्याला अधनमधनं खालून हलवत राहायचं आहे. तर तुम्ही बघू शकता हलवा आता छान कोरडा झालेला आहे, त्यातलं सर्व पाणी आटलेलं आहे आणि त्याचा रंग सुद्धा बदललेला आहे. पण ज्यावेळी दूध आणि खवा घालतो त्यावेळी याचा रंग थोडासा हलका होतो, पण ज्यावेळी आपण यात साखर घालतो ती साखर कॅरमलाइज होऊन हा छान लाल रंगाचा होतो. तर छान कोरडा झालेला आहे. काही वेळा हा हलवा थोडासा चिकट होतो, तर हलवा चिकट होऊ नये म्हणून आपण या ठिकाणी वरून तूप गरम करून घालणार आहोत. तर या ठिकाणी आपण आधी जे तूप पुरवून ठेवलेलं होतं ते तूप मी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि हे कडकडीत गरम केलेलं तूप मी इथे वरून घालून घेणार आहे. तर तूप घातल्यानंतर पुन्हा याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडा 2 मिनिटं आणखीन शिजवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तूप घातल्यानंतर हा हलवा छान रवेदार होतो. तुम्ही बघू शकता की इथे त्याचा चिकटपणा सुद्धा कमी झालेला आहे आणि रंग सुद्धा मस्त लालसर झालेला आहे.
तर मस्त असा दाणेदार, रवाळ, दुधाळ, खव्याची खमंग चव असणारा गाजराचा हलवा तयार आहे. याला आपण दुसऱ्या एका भांड्यात काढून घेऊया. तुम्हाला जर हा गाजराचा हलवा गरम गरम खायला आवडत असेल तर गरम गरम खा किंवा फ्रीजमध्ये थंड करून खा. दोन्हीही पद्धतीने हा अतिशय चविष्ट लागतो. तुम्ही हा अगदी 8 ते 10 दिवस सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. मला आशा आहे रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.